मुलं नेहमी अनुकरणप्रिय असतात. पालकांची तक्रार असते की मुलं ऐकत नाहीत. मुलं ऐकत नाहीत हे अगदी बरोबर आहे, पण मुलं पाहत असतात आणि सर्वात प्रथम आई वडील हे त्यांचे शिक्षक असतात. या शिक्षकांनी जे जे केलं ते ते त्यांच्या मेंदूमध्ये फीड होतं, मनावरती कोरलं जातं आणि मग त्याच गोष्टीला आदर्श मानत, अरे आपले आईवडील करतात ना, मग आपण तेच केलं पाहिजे. कारण पहिले शिक्षक कोणत्याही मुलाचे मुलीचे त्याचे तिचे आईवडील असतात. एका न्यूरोसर्जननी छोटीशी कहाणी सांगितली, त्याच्या हॉस्पिटलमध्ये घडलेली एक सत्य घटना. हा मेंदूविकार तज्ज्ञ आपली कामे आटोपून रात्रीच्या जेवणासाठी घरी गेला होता. त्याचं हॉस्पिटल अर्थातच इन्स्ट्रक्शन असतातच, काहीही इमर्जन्सी केस आली की ताबडतोब फोन करायचा. आजकालच्या जमान्यात व्हिडिओ कॉल करायचा, पेशंटची पोझिशन पण दाखवायची. अशा काही इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या नक्की असतात. त्याच पद्धतीने सर्वांना योग्य त्या इन्स्ट्रक्शन्स, स्टँडिंग इन्स्ट्रक्शन असायच्या याबाबत. म्हणून जेवणाची वेळ झाल्यावर तो आपल्या घरी जेवायला गेले. जेवण अर्धवट झालेलं असताना डायनिंग टेबलवर असतानाच त्यांचा मोबाईल वाजला, हॉस्पिटलचा नेहमीचा नंबर. आणि त्यांनी सांगितलं, एक ॲक्सिडेंट केस आलेली आहे, छोटा मुलगा आहे, साधारण 10वी 12वीत असावा असा अंदाज. पोझिशन पण त्यांना एक्सप्लेन केली आणि पोझिशन समजल्या समजल्या राहिलेले घास तसेच टाकून तडक हातावर पाणी घेऊन डॉक्टर सुसाट हॉस्पिटलकडे निघाले. आता या हॉस्पिटलमध्ये गेल्या गेल्या त्यांनी पेशंटची परिस्थिती पाहिली आणि सर्व काही भीतीदायक होतं. म्हणजे एका डॉक्टरच्या नजरेतनं एखाद्या पेशंटकडं पाहणं आणि सामान्य माणसाने त्या पेशंटकडं पाहणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. शरीरावर अनेक ठिकाणी जखमा झालेल्या आणि दोन्ही डोळ्याची बुबुळं ही वेगळ्या अँगलला गेलेली.
म्हणजेच ट्रॉमॅटिक कंडिशन, म्हणजेच हेड इंजुरी, ब्रेनला मोठा मार लागलेला आहे. त्यांनी लगेच CT scan वगैरे करायला लावलं. CT स्कॅनमध्ये कळलं की आतमध्ये रक्तस्राव झाला आहे. मेंदूमध्ये जेव्हा असा रक्तस्राव होतो तेव्हा त्याच्या गाठी बनतात, ज्याला मेडिकल लँग्वेजमध्ये हेमाटोमा म्हणतात. त्यांना ते आढळून आलं. एव्हाना तो कोण आहे, काय आहे याची सगळी शहानिशा हॉस्पिटलचा स्टाफ करतच होता. त्याच्या बॅगेत असलेल्या वस्तूंवरून, आय कार्डवरून त्याच्या पालकांपर्यंत पोहोचले. पालक आले. यांनी फर्स्ट एड द्यायला सुरुवात केलेलीच होती आणि सिरियस कंडिशन असल्यामुळं थांबण्यासाठी वेळ नव्हता. जेव्हा रक्तस्राव मेंदूमध्ये अतिशय वाढत जातो तेव्हा केस क्रिटिकल होत जाते आणि तसं इथं डॉक्टर लोकांना स्कोप वाटत होता. त्याची ग्लासगो कोमा कंडिशन 7पर्यंत दाखवत होती. त्यांनी लगेच सर्जरी करण्याची आवश्यकता आहे असा निर्णय घेतला. पालकांशी यथोचित चर्चा झाली. पालकांनीसुद्धा काहीही करा, आमच्या मुलाचा जीव वाचवा आणि सर्जरीचा निर्णय दिला. फटाफट सह्या घेतल्या. ऑपरेशन टेबलवरती लगेच तयारी केलेली आणि या छोट्या मुलाची वय वर्ष साधारण 15 ते 16 ब्रेन सर्जरी झाली. अर्थात डॉक्टरांना समाधान वाटलं की सर्जरी चांगली झाली आहे. त्यानंतर काही वेळाने त्या ॲनेस्थेशियामधनं तो बाहेर येऊ लागला हळूहळू. जेवढा वेळ लागायला पाहिजे तेवढ्या वेळानंतर तो हळूहळू शुद्धीवर आलेला डॉक्टरांनी पाहिलं. त्याला फर्दर इंजेक्शन्स देणं सुरू केलं आणि त्या पालकांच्या काही पुण्याईने तो आउट ऑफ डेंजर आला. 3-4 दिवसातच त्याला जी श्वास घेण्यासाठी ट्यूब टाकलेली होती ती काढली. त्याला एक्सट्युबेटेड असं म्हणतात मेडिकल लँग्वेजमध्ये. तो व्यवस्थित श्वास घेऊ लागला. त्यानंतर 2-3 दिवस ऑब्झर्वेशन केलं आणि नंतर त्याला चालवलं. तो व्यवस्थित चालू पण लागला, बोलू पण लागला. तो जेव्हा व्यवस्थित चालतोय, बोलतोय असं समजलं तेव्हा डॉक्टरांनी त्याला विचारलं, बाळा काही आठवतं का, काय झालं, कसं झालं?
98% मिळालेला मुलगा तो दहावीला आणि नीटची तयारी करण्यासाठी कोचिंग क्लास लावलेला. या कोचिंग क्लासला वेळेत जाऊन वेळेत घरी यावं, त्याची ताकद कमी होऊ नये म्हणून मोटरसायकल घेऊन दिली. नवीन मोटरसायकल मुलाला गिफ्ट दिली. पालकांचे लाड, त्याचं वय काय, त्याची समज काय, त्याला लायसन्स मिळू शकतं का, आपण त्याला कोणत्या खड्ड्यात टाकतोय याची काहीही जाण नाही. आहे ना ऐपत, मुलगा चालवू शकतो ना, घेऊन द्या गाडी. अशा बेफिकीर पालकांना त्यांनी सावध व्हावं एवढीच मी पण विनंती करतो. असे प्रकार झाले नाही पाहिजेत. बरं झाले, ठीक आहे. डॉक्टरनी त्या मुलाला विचारलं, अरे पण हा ॲक्सिडेंट इतका जबरदस्त कसा काय झाला? त्यांनी सांगितलं, मला कोचिंगला सोडायला येताना पप्पा नेहमी रेड सिग्नल असला तरी दामटून गाडी मारायचे आणि मग माझ्या बालमनाला वाटलं की हा नियम मोडल्यानंतर तसं फारसं काही वाकडं होत नाही आपलं. आणि त्याच भ्रमामध्ये रेड सिग्नल लागला होता, मला उशीर झालेला होता, ट्युशनला मला लवकर जाणं गरजेचं होतं आणि त्याच नादामध्ये आपले पप्पा करतात मग आपण का नाही, म्हणून मी रेड सिग्नल असतानासुद्धा गाडी आत दामटली आणि विरुद्ध बाजूनी नेमकी एक कार येत होती, त्याला माझी धडक बसली आणि मी उडून पडलो. इथपर्यंत मला आठवतं डॉक्टर साहेब. डॉक्टरांना शॉक बसला. माझे पप्पा कोचिंगला मला सोडवायला येताना जेव्हा जेव्हा रेड सिग्नल लागला तेव्हा तेव्हा ते हा नियम मोडायचे आणि तेव्हा मला वाटलं की आपणही मोडावा. What it means. त्यासाठीच व्हिडिओची सुरुवात, मुलं तुमचं ऐकत नाहीत ठीक आहे, पण मुलं पाहत असतात असं एक वाक्य मी वापरलं होतं. आणि पाहत नुसती नसतात ती, ती अनुकरणप्रिय पण असतात. ती पालकांना आपले शिक्षक मानतात, आपला गुरु मानतात. ते जे करतील ते करण्यासाठी ते नेहमीच उतावीळ असतात. आणि याच उतावळेपणामुळं आणि आपण पप्पा, ज्यांनी पप्पांनी आदर्श घालून दिला की नियम मोडला तरी काही होत नाही, आणि हा मुलगा नियम मोडताना रेड सिग्नल असतानासुद्धा आत घुसला आणि एका अपघाताला त्यांनी जीव घेण्या अपघाताला आमंत्रण दिलं.
आता त्या पालकांची, त्या मुलाची खूपच नशिबाची दोरी चांगली म्हणून तो वाचला. अदरवाईज अशा केसेसमध्ये वाचले तरी काही ना काही विपरीत परिणाम मेंदूवरती होऊ शकतो. आज इतका 98%चा स्कॉलर विद्यार्थी, आज त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकलं असतं. पण चांगल्या डॉक्टरकडं तो आला, ताबडतोब ऑपरेशन करण्याचा निर्णय मिळाला, ऑपरेशन सक्सेसफुल झालं. प्रत्येक गोष्ट त्याच्या बाबतीत व्यवस्थित घडत गेली. म्हणजेच नशीब बलवत्तर म्हणूनच तो खरं वाचला असंच डॉक्टर म्हणाले. डॉक्टरांनी हात जोडून विनंती केली आहे सगळ्या समाजाला. ते म्हणतात, मी एक मेंदू विकार तज्ज्ञ या भूमिकेतनं तुम्हाला सांगत नाही आहे, मी एक बाप या नात्याने सांगतो, एक समाजातला व्यक्ती म्हणून सांगतो की कृपा करून तुमची मुलं जेव्हा तुमच्या गाडीवर असतील तेव्हा तुम्ही कोणताही नियम मोडू नका. भले एखाद्या ठिकाणी जायला तुम्हाला उशीर झाला तरी हरकत नाही, पण तुम्ही रेड सिग्नल असताना तो सिग्नल मोडला तरी काही होत नाही असं इम्प्रेशन तुमच्या मुलांच्या मेंदूत तयार होईल असं काही वागू नका. हेल्मेट हे सुरक्षेसाठी आहे. कायदा आहे, नियम आहे. का बनला हा कायदा? कोणत्याही अपघातात कोणतीही हाडं मोडू द्यात, माणूस मरत नाही, पण जर हेड इंजुरी झाली तर त्याचे जगण्याचे चान्सेस कमी होतात. म्हणून डोक्यावर जर हेल्मेट असेल तर अपघात कितीही मोठा झाला आणि हेड इंजुरी जर झाली नाही तर त्याचं जीवनाची रिस्क नसते, तो वाचू शकतो. भले त्याला 10-12 फ्रॅक्चर्स होऊ द्या, ती आपल्याला व्यवस्थित करता येतात. पण जर हेड इंजुरी झाली, जर मेंदूला मार लागला, तो ट्रॉमा झाला, तो कोमामध्ये जाऊ शकतो. तो कदाचित जास्त रक्तस्राव झाला तर त्याचा हॉस्पिटलपर्यंत पोहोचेपर्यंत डेथ पण होऊ शकतो. कारण मेंदू एकदा काम करेनासा झाला की माणूस ब्रेन डेथ म्हणून घोषित केला जातो. अशी वाईट वेळ कोणावरही येऊ नये हीच मी प्रार्थना करतो. आणि डॉक्टर साहेबांनी एक सामाजिक घटक म्हणून जी काही विनंती केली आहे सगळ्या पालकांना, ती विनंती प्रत्येकाने त्या विनंतीचा सन्मान राखावा. आणि जर आपल्याला असे काही नियम तोडण्याची काही सवय असेल, प्रवृत्ती असेल तर ती सत्वर बंद करा. तुमच्या गाडीवर मागं मुलगा असताना, मुलगी असताना तर बिलकुल कोणताही नियम तोडू नका. गाडी चालवण्याच्या बाबतीत हे झालं, पण इतर गोष्टीतसुद्धा मुलं तुमचं अनुकरण करतात ही गोष्ट कधीही विसरू नका.
घरात भांड्याला भांडं लागणार आहे, पतीपत्नींची थोडीफार भांडणं होणार, वादविवाद होणार, पण म्हणून पत्नीनी पतीवर हात उगारणं, पत्नीने पतीला वाटेल ती शिवीगाळ करणं किंवा पतीने तारतम्य न ठेवता वाटेल त्या शब्दात आपल्या पत्नीचा पाणउतारा करणं, तिच्या माहेरच्या लोकांची इज्जत काढणं किंवा तिला खूप मोठा अपमान वाटेल असे अपशब्द वापरणं, या गोष्टी मुलांसमोर जर घडत असतील तर प्रत्येक वेळच्या अशा एका घटनेनंतर तुमच्याविषयी त्या मुलांच्या मनात असलेलं प्रेम हे हळूहळू कमी होत जाणार. आणि एखादा दिवस तुमची काही चूक त्यांच्या बाबतीत झाली तर तुमच्या अंगावर सुद्धा ते त्याच पद्धतीने अपशब्द वापरून येऊ शकतात अंगावर. हे समाजामध्ये घडलं नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. प्रत्येक घरामध्ये सुख, शांती, समाधान जर नांदायचं असेल आणि प्रत्येक घरातल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण, चांगले संस्कार व्हायचे असतील, त्यांचा जीव कधीही कुठल्या अडचणीत पडणार नसेल, तर तुम्हाला प्रत्येक नियम, प्रत्येक कायदा आणि वागण्यामध्ये एक समंजसपणा हा नक्की तुम्हाला आणला पाहिजे, यामध्ये कोणतंही दुमत नाही. चला, आज एक 98% मार्क मिळवलेला दहावीतला हुशार विद्यार्थी, नीटची तयारी तो करतोय, या अपघातातनं तो वाचलाय म्हणून त्याच्या पालकांचं त्याचं अभिनंदन करतो. डॉक्टर टीमने त्याला पुन्हा पुनर्जन्मच दिला आहे असं म्हणेन मी. त्याचा हा दुसरा जन्म, पुन्हा अशी कोणतीही चूक त्याची जन्मात होणारच नाही आणि होऊ नये ही प्रार्थना करतो मी. त्याला जे काही बनायचे आयुष्यात ते बनण्यासाठी त्याला ताकद मिळो. त्याची बुद्धिमत्ता जी तेज आहे आत्ता, त्या बुद्धिमत्तेचं तेज असंच टिकून राहो आणि एक चांगला नागरिक आपल्या भारत देशाला त्याच्यातून नक्की मिळो, याच सदिच्छांसह या व्हिडिओतून रजा घेतो. मित्रांनो, सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमधला हा अजून एक व्हिडिओ नक्की ज्या ज्या घरामध्ये आज 10वी 12वीची मुलं आहेत, मुली आहेत, त्या त्या फॅमिलीजना, अशा मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करण्यासारखा आहे. कारण रेड सिग्नल ओलांडून जाणारी आणि रेड सिग्नल असतानासुद्धा मागनं हॉर्न वाजवणारी जत्रा पाहायला मिळते, सिग्नलला जत्रा पाहायला मिळते. काय घाई असते, का टाईम मॅनेजमेंट त्यांच्याकडं नसतं? आपल्याला एवढे सिग्नल लागणार आहेत, आपण रोज या रस्त्याने जातो, एवढा वेळ आपल्याला लागणार आहे, अशा पद्धतीने लवकर का निघत नाहीत? रेड असतानासुद्धा मागनं हॉर्न वाजवून समोरच्या माणसाला वेड्यात काढणं, थांबणारा जणू काही वेडाच आहे, नियम पाळणारी ही माणसं वेडी आहेत, अशा आविर्भावात त्या लोकांकडे बघत सुसाट गाडी रेड सिग्नल असतानासुद्धा घेऊन जाणं, याच्यामध्ये काहीही फुशारकी नाही, मर्दुमकी नाही आहे. याच्यातनं तुमच्यावर अवलंबून असलेली मुलं मुली हेच पाहतात आणि तेच शिकू शकतात आणि मोठ्या धोक्याला आमंत्रण देऊ शकतात. हाच संदेश या छोट्याशा गोष्टीद्वारे कदाचित तुमच्या मनापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. तो इतरांच्यासुद्धा मनापर्यंत पोहोचवणं हे आपलं एक सामाजिक कर्तव्य आणि त्याच भावनेतनं शेअरिंग करत राहा. पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओसह याच चॅनलवर, कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल. 8810 व्हिडिओ.